हळूहळू चाल. चल ना, घे घे. हां, थांब. हं, चल आता,
अरे सोड सायकल.
चल चल, हळूहळू चाल.
आता पडेल नाही ना सायकल?
नाही पडत,
आता पडेल नाही.
नाही पडत. चल चल, हळूहळू चल.
का
हां,
आणि
येते ना?
मला येते पाहायला माता
हां, साईडला घेऊ नको, मधी मधी मधून चालव. चल, हळूहळू चाल.
धीरा धीरा.
हम्म. येते की तुला सायकल चालवायला? हळूहळू.
थांबली ब्रेक दाबलं थांबती.
ब्रेक दाबलं, थांबते. ब्रेक कशाला दाबतो मग तू लगेच?
ब्रेक दाबलं की थांबती.
ब्रेक न नको दाबू, चल हळूहळू. ब्रेक नको दाबू, ब्रेक दाबलं की लगेच थांबते, मग चालत नाही ना.
थांबली ब्रेक दाबला थांब.
हो, चल.
गाडी आल्यावर थांबती, गाडी आल्यावर थांबती.
हम्म. गाडी आल्यावर ब्रेक दाबायचा.
गाडी आल्यावर ब्रेक थांबायचा.
हम्म, चल.
गाडी आल्यावर ब्रेक
थांब, पाठीमागून गाडी आली, थांब साईडला, तिथंच थांब.
दाबू.
हम्म. चल आता हळूहळू.
किती
हम्म. असू दे, चल तू,
थांबा टाकून दिले
चल पटपट.
कुत्रं
काय करत नाही, चल.
हार हार बाबूची सायकल आहे.
हो, चल.
हार हार हार
अरे चल रे तू, लांब आहे ते अजून.
हार हार हार.
चल आता हळूहळू.
किती
हम्म. असू दे, चल तू,
थांबा टाकून दिले
चल पटपट.
कुत्रं
काय करत नाही, चल.
हार हार बाबूची सायकल आहे.
हो, चल.
हार हार हार
अरे चल रे तू, लांब आहे ते अजून.
हार हार हार.
पाठीमागं नको बोलून.
चल चल. चल.
थांब. इथं जाते ती जागा इथं थांबा.
चल पटपट.
कुकपती थांबा.
हम्म.
नाहीतर कुकू तू.